आता पाहूयात विस्तृत बातमीपत्र. सांगली, मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेच्या विविध कार्यालयांमध्ये पाच वर्षापेक्षा अधिक काळ एकाच ठिकाणी कार्यरत असणाऱ्या अधिकारी कर्मचारी यांच्या आता बदल्या होणार आहेत. याबाबत नुकतेच आयुक्त सत्यम गांधी यांनी एक आदेश काढून सर्व खाते प्रमुखांकडून पाच वर्षापेक्षा अधिक काळ काम करत असणाऱ्या कर्मचाऱ्यांचा अहवाल मागवला आहे. हा अहवाल पुढील पंधरा दिवसात खाते प्रमुखांकडून आयुक्तांना आस्थापना विभागाच्या माध्यमातून सादर होणार आहे. हा अहवाल प्राप्त झाल्यानंतर पाच वर्षापेक्षा अधिक काळ जे कर्मचारी एकाच ठिकाणी काम करत आहेत त्यांच्या बदल्यांबाबत आयुक्त स्वतः निर्णय घेणार आहेत. यासाठी आयुक्त सत्यम गांधी यांनी अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ यांच्या अध्यक्षतेखाली बदली समिती स्थापन केली असून खाते प्रमुखांच्याकडील कर्मचारी अहवाल प्राप्त झाल्यानंतर सर्व कर्मचाऱ्यांची माहिती या बदली समितीसमोर सादर केल्या जाणार आहेत. यानंतर ही बदली समिती पाच वर्षापेक्षा अधिक काळ एकाच कार्यालयात काम करत असलेल्या कर्मचाऱ्यांच्या बदलीबाबत निर्णय घेणार आहे. आयुक्त सत्यम गांधी यांच्या या आदेशामुळे आता पाच वर्षापेक्षा अधिक काळ महापालिका कार्यालयामध्ये काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांची बदली होणार असून प्रत्येक कार्यालयात आता पाच वर्ष पूर्ण झाल्यानंतर त्या कर्मचाऱ्यांची आपोआप बदली होण्याच्या दृष्टीने आयुक्त सत्यम गांधी यांनी समितीच्या माध्यमातून निर्णय घेण्याचे आदेश दिले आहेत.